नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
100% आज पवारसाहेब यशवंतराव चव्हाणांचं नाव घेण्याची त्यांची लायकीच नाही, मी स्पष्ट सांगतो. त्याचं आज पवारसाहेब यशवंतराव चव्हाणांचं नाव घेण्याची त्यांची लायकीच नाही, मी स्पष्ट सांगतो. त्याचा
गोरगरीब जनतेचे पैसे 4000 कोटी रुपये शेतकऱ्यांचे खाल्लेला आणि हायकोर्टाच्या निर्देशानुसार गुन्हे दाखल होऊन फरार झालेल्या उमेदवाराला जर या ठिकाणी उमेदवारी दिली जाते आणि ते लोक यशवंत विचार म्हणून आमच्यावरती टीका करत असतील तर मी बोललेलं स्टेटमेंट हे गोरगरीब सामान्य जनतेसाठी योग्यच आहे, हे मी ठामपणे या ठिकाणी सांगतो.
पण शरद पवारांची लायकी काढली, महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नेत्याबद्दल असं बोलणं हे तुम्हाला वैयक्तिकदृष्ट्या किंवा पक्षाच्या नेत्याला योग्य वाटतंय?
आमदार महेश शिंदे साहेब काय बोलले, आमदार महेश शिंदे साहेब काय बोलले ते मी ऐकलं नाही. मी ऐकलं नाही.
कबूल करतायत, मी सहमत आहे म्हणून लायकी शरद पवार.
मी ते काय बोलले ते ऐकलं नाही, त्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करू शकत नाही.
तुमच्या शेजारी बसले त्यांच्याकडून ऐका म्हणून प्रतिक्रिया द्या.
म्हणजे शरद पवार
ऐकल्यानंतर मग मी ऐकलो, कुठं बोलले त्याची क्लिप मागवतो, त्या शब्दाचा संदर्भ काय आहे ते बघतो, कुठल्या संदर्भाने तो शब्द वापरला ते बघतो आणि संदर्भासह स्पष्टीकरण माध्यमांना देतो.
साहेब, सोयीचे सोयीचे नसलेले शब्द तुम्हाला ऐकायला मिळत नाहीत का मग? जे सोयीचे नाहीत ते शब्द बरोबर, म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळत नाही ह्याचा अर्थ असा होतो ना.
काय झालंय आजकाल थोडस
बोलण्याचा संदर्भ बघून
हा, काय संदर्भानं तो शब्द उच्चारला गेला, संदर्भासह स्पष्टीकरण माध्यमांपुढे बोलताना योग्य बोलून मापून बोललं पाहिजे पालकमंत्र्यांनी.
म्हणजे शाळेत आपल्याला परीक्षेला असायचं ना ते.
सुजी, हा ते बघ, बाबाराजे बाबाराजे मला समोर ठेवून बोलतायत.
दादा पालकमंत्री आहे तुमचे, आमचे सर्वांचे पालक आहात.
आहे ना.
मग काय मग?
मी जिल्ह्याचा पालकमंत्री
ऐका मग ऐका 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 ना.
आणि तू तर माझ्या शेजारी आहेस, आपली भिंतीला भिंत आहे शेजारी, असं काय करतो तुझी? बरं, आता समारोप गोड करूया.